श्रीराम समर्थ श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज प्रवचन सेवा बारा फेब्रुवारी सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज म्हणतात की नाम हे सत्स्वरूप आहे नाम हे रूपापेक्षा निश्चितच श्रेष्ठ आहे त्यामुळे रूपाचे ध्यान मनामध्ये आले नाही तरी नाम सोडू नये पुढे रूप आपोआप येऊ लागेल रूप हे जड आणि दृश्य असल्यामुळे उत्पत्ती स्थिती आणि विनाश वाढ होणे आणि घटणे जागा व्यापणे आणि जागा बदलणे कालमानाने फरक पडणे इत्यादी बंधने त्याला असतात पण नाम हे दृश्याच्या पलीकडे सूक्ष्म असल्यामुळे त्याला उत्पत्ती आणि विनाश वाढ आणि घट देश काल निमित्ताच्या मर्यादा इत्यादी कोणतेही विकार नाहीत नाम हे सत्स्वरूप आहे नाम हे रूपापेक्षा व्यापक असते व्यापक वस्तूंचे क्षेत्र मोठे असल्याने तिच्यामध्ये शक्ती देखील अधिक असते जिच्यामध्ये शक्ती जास्त असते ती वस्तू अधिक स्वतंत्र असते जी वस्तू अधिक स्वतंत्र असते तिला बंधने किंवा मर्यादा कमी असतात म्हणून नाम हे रूपापेक्षा अधिक व्यापक अधिक शक्तिमान अधिक स्वतंत्र आणि अधिक बंधनरहित असते आपली ज्ञानक्रिया कशी चालते ते पाहू आपण एका टेकडीवर उभे राहून सृष्टी सौंदर्य पाहिले त्या पाहण्यात कोणकोणत्या क्रिया होतात ते पहा प्रथम डोळ्यांमधून प्रकाश किरणे आत गेली बाह्य पदार्थांचे मनुष्याला ज्ञान व्हायला इंद्रिय हे पहिले साधन आहे इंद्रियांमधून आत आलेले संस्कार एकत्र करून मन त्यांना वस्तुस्वरूप देते वस्तुस्वरूप तयार झाल्यावर बुद्धी सारासार विचार करून त्या वस्तूचे यथार्थ ज्ञान आपल्याला करून देते पण मनुष्याच्या बुद्धीचा व्यापार इथंच थांबत नाही टेकडीवरून आजूबाजूला पाहत असताना झाडे वेली घरे बागा माणसे पक्षी पाण्यांचे तलाव इत्यादी सर्व वस्तूंचे ज्ञान झाल्यावर पुन्हा त्याचे एकीकरण होऊन ही सृष्टीची शोभा आहे असे ज्ञान आपल्याला होते म्हणजे अनेकात एकत्व शोधणे हेच मानवी ज्ञानाचे लक्षण आहे या जगामध्ये कितीतरी वैचित्र्य आढळते नाना तऱ्हेचे दगड नाना किडे नाना प्रकारचे पक्षी प्राणी या सर्वांची नावे जरी भिन्न असली तरी त्या सर्वांमध्ये असणेपणाचा गुण आहे म्हणजे सजीव प्राणी झाला तरी तो आहे आणि निर्जीव वस्तू झाली तरी तीही आहे एवढेच काय पण आनंदाला सुद्धा आहेपणाचा गुण आहे या असणेपणाच्या गुणाला नाम असे म्हणतात यालाच ओंकार असे म्हणतात ओंकारातून सर्व सृष्टी उगम पावली ओंकार हे परमात्म्याचेच स्वरूप आहे अर्थात नाम नाम म्हणजे सत होय म्हणूनच हे आरंभी होते ते सद्या आहेच आणि सृष्टीचा लय झाला तरी ते शिल्लक राहणारच नाम म्हणजे ईश्वर होय नामातून अनंत रूपे उत्पन्न होतात आणि अखेर त्यामध्येच ती लीन होतात रूप हे नामाहून निराळे राहू शकत नाही नाम हे पुन्हा रूपाला शिल्लक बोधवचन, नाम हे शाश्वत आहे ते पूर्वी टिकले आता आहे आणि आपण गेल्यावर ते राहणार आहे जानकी जीवन स्मरण जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम, जे जे राम।